तर त्यावेळेला ते मला म्हणाले, जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे हे सगळं बोलत असताना.
तू अशा बातम्या देत आहेस जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अशा भाषेत badlapurचे shivsena shinde गटाचे नेते माजी नगराध्यक्ष waman mhatre यांनी badlapur अत्याचार घटनेचं वार्तांकन करणाऱ्या एका महिला बातमीदारावर आगपाखड केला असल्याचा आरोप केला गेलाय. तर झालं नेमकं असं, badlapur येथील आदर्श शाळेत 3.5 वर्षांच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी आज सकाळी 6:30 वाजता badlapur पूर्व येथील आदर्श शाळेबाहेर पालक आणि नागरिकांनी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात काही आंदोलकांनी सकाळी 10:30च्या सुमारास हा मोर्चा badlapur रेल्वे स्टेशनकडे वळवला. आंदोलकांनी मुंबईकडे जाणारी आणि मुंबईहून येणारी अशी दोन्ही रेल्वे सेवा ठप्प केली. नागरिकांमध्ये प्रचंड संताप पाहायला मिळत होता. पत्रकारांनीही हा विषय लावून धरला. याच कारणावरून badlapurचे माजी नगराध्यक्ष waman mhatre यांनी महिला बातमीदाराशी बोलताना त्यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं. तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय, अशा भाषेत म्हात्रे यांनी पत्रकार mohini jadhav यांच्यावर आगपाखड केली असल्याचा आरोप जाधव यांनी केलाय. त्यानंतर त्यांनी थेट badlapur पोलीस ठाणे गाठत waman mhatre यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
तर मी घरी गेले. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा मी शाळेबाहेर जे आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी जात होते. आणि अशा वेळी जेव्हा मी नगरपालिका, जुनी नगरपालिका या रोडवर जेव्हा आले त्यावेळेला समोरूनच संबंधित व्यक्ती waman mhatre, जे आमचे माजी नगराध्यक्ष होते badlapur शहराचे, ते येत होते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत. आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हटलं त्यांनी की मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता. तर मी त्यांना म्हटलं, आम्ही काय असं काम केलं आणि कुठल्या अशा आग लावणाऱ्या बातम्या केल्या? जी सत्यता आहे ती सत्यता पडताळूनच आम्ही बातम्या केलेल्या आहेत. मग ते मला म्हणाले की तुम्ही आधी बघायला पाहिजे होतं की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय, तुम्ही आपल्या बातम्या लावत सुटता, तर तुमच्यावरच खरं तर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. मी त्यांना म्हटलं, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही पोलिसांना सांगू शकता. तर त्यावेळेला ते मला म्हणाले, जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे. आणि
आता यावर या प्रकरणी बोलताना मी असे कोणतेही वक्तव्य केलं नाहीये. या प्रकरणात माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आलाय. आंदोलनाच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं माहिती पोहोचवली जात होती. बलात्कार या शब्दाचा वापर केला जात होता. नक्की काय झालं याची माहिती घ्या असं आवाहन मी पत्रकारांना यावेळी केलं, मात्र त्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला असं waman mhatre यांनी स्पष्टीकरण दिलंय. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा.